नमस्कार, मी अभिषेक खेरडे, हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट धोतरखेडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 13 जून 2025. तर आजपासून आपणास वातावरणामध्ये बरेच फरक जाणवायला लागेल. तर शेतकरी मित्रांनो, काय होतंय की आज जर संपूर्ण राज्याचं जर चित्र बघितलं तर आज फक्त ठराविक भागामध्येच पावसाला सुरुवात झाली होती आणि सध्या आताचं जर लेटेस्ट उपग्रहानुसार जर बघितलं तर सध्या संभाजीनगर, पुणे, नगर, नाशिक तसेच इकडे सातारा, कोल्हापूर या साईडला थोडं वातावरण बनताना दिसत आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये पण वातावरण निर्मिती झालेली आहे, तयार होताना दिसत आहे. इकडे धुळे जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये वातावरण बनायला सुरुवात झालेली आहे आणि नंदुरबारच्या शहादा वगैरे या परिसरामध्ये पण वातावरण बनायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज काय होत आहे की विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण हे म्हणजे विदर्भामध्ये आज बुलढाणा जिल्हा वगळता कुठेही पाऊस पडलेला नाही आहे. पण शेतकरी मित्रांनो, काळजी करू नका, आपणास आज मध्यरात्री पावसाचं वातावरण दिसणार आहे आणि उद्यापासून त्यामध्ये वाढ होणार आहे. तर राहिला प्रश्न आपला पूर्व विदर्भाचा, जिथे अजूनही पावसाला सुरुवात झालेली नाही, तर उद्या दिनांक 14 जूनपासून पूर्व विदर्भामध्ये दमदार असा पाऊस सुरुवात होताना दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज काय होतंय की आतापर्यंत पूर्वेकडनं पश्चिमेकडे वारे वाहत होते, पण रात्री काय झालंय की रात्री पश्चिमेकडनं पूर्वेकडे वारे वाहत असल्यामुळे अमरावती जिल्ह्यामध्ये, अकोला जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये तसेच इकडे नागपूर जिल्ह्यामध्ये, वाशिम जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड, वाशिम, हिंगोली आणि इकडे आपला जो मराठवाड्याचा बऱ्याचशा भागामध्ये रात्रीला विजांच्या गडगडाटसह पावसाचं वातावरण बघावयास मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्या 14 जून 2025, 14 जून उद्यापासनं वातावरणामध्ये वाढ होताना दिसत आहे. बऱ्याचशा भागामध्ये पेरणीलायक असा पाऊस पडताना सुरुवात होईल आणि साधारण 15, 16, 17, 18, 19, 20 या 5 दिवसाच्या कालावधीमध्ये राज्यात खूप सुंदर असा पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या काय झालंय तर आपण हे जे बघताय की हा जो आपला उपग्रह छायाचित्र आहे, तर शेतकरी मित्रांनो, हा भारत देश आहे. तर इकडे काय झालंय की दक्षिण चीनच्या खालील दक्षिण चीनमध्ये एक युटीप नावाचं चक्रीवादळ बनलेलं आहे. यामुळं काय होत आहे की थोडंफार का होईना पण आपला जो इथे 13-14 तारखेला जो कमी दाब बनणार होता तो यामुळे उशिरा होतोय. कारण की काय झालंय की यामधलं जे बाष्प आहे थोड्या प्रमाणात का होईना पण बऱ्याच याचा इम्पॅक्ट हा यावर पडतोय. कारण की याचं जे बाष्प आहे ते थोडंफार यामध्ये खेचलं चाललेलं आहे. त्यामुळं इथे जो कमी दाब बनणार होता तो फार संथ गतीने बनतोय. पण मला नक्की याची खात्री आहे की हा 14, 15 तारखेपर्यंत हा कमी दाब आपल्या बंगालच्या उपसागरामध्ये बनणार आहे आणि या कमी दाबामुळे राज्यात पुन्हा एकदा एक चांगला स्पेल 15 ते 22 दरम्यान राज्यामध्ये पडणार आहे.
तर एक IMDच्या अंदाजावर आपण एक लक्ष टाकूया. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं की 13 ते 14 जून दरम्यान आपल्याला IMDने जवळपास जो आपला कोकण किनारपट्टी, मुंबई, पुणे, नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच इकडे संभाजीनगरच्या बऱ्याचशा भागामध्ये पावसाचं वातावरण दाखवलेलं आहे 13 ते 14 दरम्यान. जळगाव जिल्ह्यामध्ये पण बऱ्याचशा भागामध्ये पावसाचं वातावरण दाखवलेलं आहे आणि इकडे जालना, परभणी, बीड जिल्ह्यामध्ये पण पावसाचं वातावरण दाखवलेलं आहे. तर विदर्भामध्ये पावसाचं वातावरण हे उद्याचे दिवस IMDने थोडंफार कमी दाखवलेलं आहे, पण आपल्या मते पूर्व विदर्भात वातावरण सुरुवात होईल आणि तो भाग वाढत जाणार आहे. तर हा जो अंदाज होता तो 13 ते 14 दरम्यानचा 24 तासाचा अंदाज आहे. तर आता आपण बघूया तारखेचा अंदाज. तर 15 तारखेला हे क्षेत्र वाढताना दिसत आहे. 15 तारखेला जवळपास विदर्भामध्ये बऱ्याचशा भागामध्ये उत्तर भागात चांगलं पावसाचं वातावरण बनताना दिसत आहे. 16 तारखेचा जर विचार केला तर 16 तारखेला कमी दाब हा पुढे सरकताना दिसतोय आणि विदर्भाकडे बऱ्याचशा भागामध्ये जिथे अजूनसुद्धा चांगला पाऊस झालेला नाही अशा पावसाची दमदार एंट्री होताना आपणास 16 तारखेस दिसेल.